एके दिवशी कोल्ह्याला खूप भूक लागली आणि तो अन्न शोधू लागला. कोल्ह्याने खूप शोधले, परंतु त्याला खाण्यासारखे काहीही सापडले नाही. शेवटी पोटात खड्डा पडताच त्याला एका शेतकऱ्याची भिंत दिसली. भिंतीच्या पलीकडे त्याने कधीही न पाहिलेली सर्वात मोठी आणि रसाळ द्राक्षे दिसली. वा, जांभळी रसाळ द्राक्षे! मला ही द्राक्षे मिळालीच पाहिजेत, तो स्वतःशीच म्हणाला. द्राक्षांपर्यंत पोचण्यासाठी कोल्ह्याला हवेत खूप उंच उडी मारावी लागली. उडी मारताना त्याने द्राक्षी पकडण्यासाठी तोंड उघडले, पण त्याला द्राक्षे मिळाली नाहीत. त्याने पुन्हा पुन्हा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्याचा नेम चुकला. शेवटी त्याने हार मानण्याची वेळ आली आहे असे त्याने ठरवले. द्राक्षे आंबट होती, तो बडबडत निघून गेला. बोध: आपल्याजवळ नसलेल्या गोष्टींचा कधीही तिरस्कार करू नका. कुठलीही गोष्ट सोपी नाही. जीवनात काही मिळवायचे असेल तर कठोर परिश्रम केले पाहिजे.